महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यात दिनांक 1 ते 15 ऑगस्ट दरम्यान महसूल पंधरवाडा साजरा करण्यात येत असून त्या अनुषंगाने आज दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता भुसावळ प्रांत कार्यालय येथील सभागृहात आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शनानुसार नैसर्गिक आपत्तीस प्रतिबंध करण्यासाठी स्थानिक प्राधिकरणे, शासकीय व अशासकीय संस्था, संघटनाच्या साहाय्याने तीव्रता कमी करण्याच्या अनुषंगाने तालुका स्तरावरील तलाठी, मंडळ अधिकारी, कर्मचारी, पालिका अग्निशमन विभाग, होमगार्ड, आपदा मित्र, वन्यजीव संस्था, अर्जुना संस्था, स्वयंप्रेरणेने बचाव कार्य करणाऱ्या नागरिकांमध्ये जनजागृती कार्यशाळेचे आयोजन उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेत आयोजित करण्यात आली. प्रसंगी कार्यशाळेत आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नरवीरसिंग रावळ यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. तर भुसावळ पालिका अग्निशमन विभागाने पूर, भूकंप, अपघात, आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत अत्याधुनिक साहित्यांचा कसा वापर करावा याचे प्रात्यक्षिक दाखवले. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.